नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत ब्रिटिश म्युझियम पाहण्यासाठी आणि क- ह्या अगोदरसुद्धा आपण ब्रिटिश म्युझियमला भेट दिलेली आहे, पण आज आपण स्पेशली हे पाहण्यासाठी आलेलो आहोत की आपल्या हिंदू मूर्त्या किती ब्रिटिश म्युझियममध्ये आहेत ते आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे प्रथम तुम्ही पाहत आहात नटराजाची मूर्ती. तर दुसऱ्या मूर्तीजवळ आपण आलेलो आहोत. हे पहा, कालीमातेची सुंदर मूर्ती. हनुमानजीची खूप सुंदर अशी मूर्ती. शिवा टेम्पल, हे पहा, गरुड भगवानची मूर्ती आहे, सुंदर अशी. हे पहा मंडळी, चामुंडा देवीची खूप सुंदर अशी मूर्ती. शिवपार्वतीचं अतिशय सुंदर असं हे शिल्प तुम्ही पाहत आहात British Museum London येथून. अनमोल आपला भारतीय ठेवा आज आपण ब्रिटिश म्युझियममध्ये बघत आहोत. हे पहा, दुर्गा महिषासुराचा वध करताना करतानाचं हे शिल्प पहा. शिवाची मूर्ती बसलेल्या स्थितीमध्ये. लॉर्ड विष्णू यांना समर्पित असे हे ही मूर्ती आहे. पहा किती सुंदर प्रकारे हे का कोरीव काम केलेलं आपल्याला दिसत आहे. लॉर्ड विष्णू यांची अजून एक भव्य मूर्ती. तर मंडळी, ब्रिटिश म्युझियममधली ही माझ्या मागे जी तुम्ही पाहताय ही टिपू सुलतान, टिपू सुलतान याची तलवार बघताय पहा.
ही जी अंगठी पाहता ना तुम्ही टिपू सुलतान याची, ह्याची अंगठी ठेवलेली आहे टिपू सुलतानची. ज्यावेळेला टिपू सुलतानला इंग्रजांनी युद्धामध्ये हरवलं त्यावेळेला तो मारला गेला. तो मारला गेल्यानंतर त्याच्या बोटातली ही अंगठी काढून त्यांनी घेतलेली आहे आणि आणि असं म्हटलं जातं की ही त्यांना गिफ्ट केलेली आहे. मंडळी, हा आहे शहाजहान. हा जो फोटो आहे तो शहाजहानच्या बायकोचा फोटो आहे पहा, आणि हा ब्रिटिश म्युझियममधला पुरावा आहे. तर ताजमहाल बांधलेली ती मुमताज आहे की नाही हे मला माहिती नाही, पण हे पहा. मूर्ती पाहण्यासाठी आलेलो होतो, पण जाता जाता मला टिपू सुलतानची तलवारसुद्धा दिसली, तर म्हटलं चला तलवारसुद्धा तुम्हाला दाखवूया आणि अजून थोडीशी माहिती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करूया. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.